शमनेवाडी येथील श्री जय जिनेंद्र क्रेडिट सौहार्दची सभा खेळीमेळीत. शमनेवाडी, तालुका चिकोडी येथील श्री जय जिनेंद्र क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 7 रोजी संघाच्या सभागृहात अध्यक्ष बाबासाहेब खोत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी फोटोपूजन अध्यक्ष बाबासाहेब खोत यांनी करून श्रीफळ वाढवलं. यावेळी उपस्थित सर्व संचालक मंडळाच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी संघाचे उपाध्यक्ष धनपाल धनापगोळ, दत्त साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, अशोक आर्गे, शिवनेरीचे संस्थापक RG Domne, संचालक विशाल पाटील, BS महाविद्यालयाचे उपाध्यक्ष प्रशांत पाटील, नवग्रह सोसायटीचे अध्यक्ष भरतकुमार खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेप्रसंगी उपस्थितांचं स्वागत निवृत्त शिक्षक RB Khot यांनी करून प्रास्ताविकात संस्थेच्या 35 वर्षाच्या विकासाबद्दल एकंदरीत आढावा सादर केला. यावेळी सभेचे अध्यक्ष बाबासाहेब खोत यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अहवाल सालात मयत झालेले संस्थेचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, संचालक अप्पा नाईक यांच्यासह विविध क्षेत्रातील मयत मान्यवर, शहीद वीर जवान व इतर सभासद यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी अहवाल वाचन करताना अध्यक्ष बाबासाहेब खोत म्हणाले, गेल्या 35 वर्षापासून या संस्थेनं ग्रामीण भागातील आजवर अनेकांचे अर्थव्यवस्था सुरळीत करून आर्थिक पाठबळ देण्याचं काम करत आहे. अहवाल सालात संस्थेत 1363 सभासद असून शेअर भांडवल 49,35,200, निधी 9,42,66,903, ठेवी 27,93,42,211 रुपये, तर कर्ज वितरण 18,10,67,315 इतकं करण्यात आलं असून संघाला तब्बल 1,16,57,780 रुपये इतका निव्वळ नफा झाला आहे. तर सभासदांना 15% लाभांश वितरण करण्यात येत असल्याची माहिती शेवटी बाबासाहेब खोत यांनी दिली. यावेळी मुख्य व्यवस्थापक कुमार गाडवे यांनी अहवाल सालातील आढावा पत्रिका, नफा तोटा अंदाजपत्रिकेचं वाचन केलं. या सभासदांनी टाळे वाजवून मंजुरी दर्शवली. सभेत संस्थेचे उपाध्यक्ष धनपाल धनापगोळ, संचालक उदयकुमार तपकिरे, तात्यासाहेब खोत, आप्पासाहेब गाडवे, चंद्रकांत मुन्नोळे, कुमार बोने, पार्श्वनाथ नारे, दीपक खोत, आदित्य खोत, सतीश सोनवणे, सौ शकुंतला खोत, सौ देवकी शिरगुप्पे यांच्यासह जयकुमार मुरचिट्टे, प्रद्युमन खोत, बाहुबली शिरगुप्पे, रावसाहेब हिरेकोडे, विपुल समगे, सुहास डोमणे, निवृत्त शिक्षक SV Nimbalkar, Ratanchand Khot, Ruturaj Kage, Ashfaq Makandar, Vijay Hanbarhatti, Kumar Shirguppe तसेच सभासद, ठेवीदार, हितचिंतक व ग्रामस्थ उपस्थित होते. वर्धमान शिरगन्नावर यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, शमनेवाडी.